नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. नेहमीप्रमाणे आज देखील आम्ही तुमच्यासाठी एक माहितीशीर भाग घेऊन आलो आहोत. व्हिडिओच्या थंबनेल किंवा टायटलवरून तुम्हाला समजलं असेलच की आजच्या भागात आपण कशाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर आजचा भाग शेवटपर्यंत बघा, कारण भागाच्या शेवटी आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो, ज्या प्रश्नाचं उत्तर या भागात कुठेतरी असणार आहे, जे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. आजच्या भागात आपण काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेणार आहोत, जसं की नाटक म्हणजे काय, दुसरं म्हणजे जागतिक रंगभूमी दिन का आणि कसा साजरा केला जातो, आणि तिसरं म्हणजे नाटकाचे समाजावर काय प्रभाव पडतात. चला तर मग मंडळी, आजचा भाग खूप माहितीशीर असणार आहे, यामुळे नक्कीच तुमच्या ज्ञानात भर पडेल. तर सर्वात पहिला मुद्दा आहे नाटक म्हणजे काय. तर नाटक हा एक महत्त्वाचा साहित्य प्रकार आहे जो मानवी जीवनातील विविध भावभावनांचे, संघर्षांचे आणि घटनांचे नाट्यमय स्वरूपात सादरीकरण करतो. नाटक हा एक अभिनय प्रधान कला प्रकार असून त्यात संवाद, हालचाली, संगीत, नैपथ्य आणि प्रकाश योजना यांचा प्रभावी वापर केला जातो. नाटक म्हणजे रंगभूमीवर सादर होणारा असा साहित्य प्रकार जो प्रेक्षकांसमोर कथा उलगडतो. नाटकाचे वैशिष्ट्य म्हणजे ते थेट प्रेक्षकांसमोर सादर केले जाते, त्यामुळे त्याचा प्रभाव अधिक परिणामकारक असतो. नाटक हे प्रेक्षकांसाठी मनोरंजन, सामाजिक संदेश आणि सांस्कृतिक अभिव्यक्तीचे एक प्रभावी माध्यम आहे. आता दुसरा मुद्दा आहे की जागतिक रंगभूमी दिन का आणि कसा साजरा केला जातो. तर जागतिक रंगभूमी दिन म्हणजे world theatre day दरवर्षी 27 मार्च रोजी साजरा केला जातो. 1961मध्ये आंतरराष्ट्रीय रंगभूमी संस्था म्हणजे इंटरनॅशनल theatre इन्स्टिट्यूट ITI यांनी या दिनाची सुरुवात केली. हा दिवस रंगभूमीच्या कलेचा सन्मान करण्यासाठी आणि समाजात नाटकाच्या महत्त्वावर प्रकाश टाकण्यासाठी जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. जागतिक रंगभूमी दिन साजरा करण्यामागे काही उद्देश देखील आहेत, जसं की नाटक आणि रंगभूमीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणे. रंगभूमी हा केवळ करमणुकीचा प्रकार नसून समाजातील विविध समस्यांवर प्रकाश टाकणारे प्रभावी माध्यम आहे. या कलेच्या महत्त्वाची जाणीव करून देणे हाच या दिवसाचा उद्देश आहे. कलावंत आणि प्रेक्षक यांच्यातील नातं दृढ करणे. नाटककार, दिग्दर्शक, अभिनेते आणि तंत्रज्ञ यांच्या मेहनतीचा गौरव करण्यासाठी आणि अधिकाधिक लोकांना रंगभूमीच्या जवळ आणण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. संस्कृती आणि परंपरांचा सन्मान. विविध देशांच्या रंगभूमी परंपरांना जागतिक स्तरावर प्रसिद्धी मिळावी आणि वेगवेगळ्या संस्कृतीमधील नाट्यकलेची देवाणघेवाण व्हावी यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे.
रंगभूमीचा जागतिक प्रचार आणि प्रसार. अनेक ठिकाणी रंगभूमीशिवाय मनोरंजनाचे इतर माध्यम उपलब्ध आहेत. त्यामुळे नाट्यकलेला पुन्हा लोकप्रिय बनवण्यासाठी आणि नव्या पिढीला रंगभूमीकडे आकर्षित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जागतिक रंगभूमी दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम देखील आयोजित केले जातात, जसे की जागतिक रंगभूमी संदेश, world theatre day message. दरवर्षी एक प्रसिद्ध नाट्य कलावंत, दिग्दर्शक किंवा साहित्यिक यांच्या जागतिक संदेश प्रसिद्ध केला जातो. हा संदेश संपूर्ण जगभरातील नाट्य कलाकारांना प्रेरणा देण्यासाठी असतो. पहिला संदेश प्रसिद्ध फ्रेंच नाटककार आणि चित्रकार जीन कॉक्टो यांनी दिला होता आणि दरवर्षी आंतरराष्ट्रीय रंगभूमी संस्था जगभरातील नाट्य जगताच्या महत्त्वाच्या व्यक्तींना जागतिक रंगभूमी दिनाचा संदेश देण्यासाठी आमंत्रित करते आणि हे संदेश विविध भाषांमध्ये अनुवादित करून जगभरातील रंगभूमी प्रेमींना पोहोचवले जातात. जागतिक रंगभूमी दिनाच्या निमित्ताने दिले जाणारे हे संदेश नाट्यकलेचे महत्त्व, तिच्या आव्हानांवर चर्चा आणि भविष्यातील दिशानिर्देश यावर आधारित असतात. हे संदेश नाट्यकलेच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकतात आणि जगभरातील रंगभूमी प्रेमींना प्रेरित करतात. 2024 साली या विशेष दिनानिमित्ताने प्रसिद्ध नाट्य कलावंत आणि दिग्दर्शक पीटर ब्रुक यांनी जागतिक रंगभूमी संदेश दिला होता. त्यांच्या संदेशात त्यांनी रंगभूमीच्या सार्वत्रिक भाषेचे महत्त्व, विविध संस्कृतींमधील नाट्यकलेची भूमिका आणि मानवी अनुभवांच्या अभिव्यक्तीतील रंगभूमीच्या योगदानावर प्रकाश टाकला होता. त्यांनी असेही म्हटले की रंगभूमी एक अशी जागा आहे जिथे आपण आपल्या वास्तविकतेचे प्रतिबिंब पाहतो आणि त्यातून शिकतो. या दिवशी विविध ठिकाणी नाटकांचे विशेष प्रयोग, कार्यशाळा आणि चर्चासत्रे आयोजित केली जातात. काही ठिकाणी नाट्यकलेतील उत्कृष्ट योगदानासाठी कलाकारांना पुरस्कार दिले जातात. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये नाट्यप्रयोग, चर्चा आणि कार्यशाळांचे आयोजन केले जाते. जागतिक रंगभूमी दिन केवळ एक सण नसून तो नाटक आणि रंगभूमीच्या कलेचा उत्सव आहे. नाट्यकला जिवंत राहावी, समाजाला विचार करायला प्रवृत्त करावी आणि पुढच्या पिढीनेही हा वारसा पुढे न्यावा यासाठी हा दिवस संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. तर तिसरा मुद्दा आहे की नाटकाचे समाजावर काय प्रभाव पडतात. तर नाटक हे समाजातील समस्या अधोरेखित करण्यासाठी प्रभावी माध्यम आहे. सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा जपणारे एकमेव साधन आहे. लोकप्रबोधन आणि शिक्षणाचे एक प्रभावी माध्यम आहे आणि सोबतच मनोरंजन आणि करमणुकीचे एक प्रमुख माध्यम देखील आहे. मंडळी, नाटक ही केवळ करमणुकीची कला नसून ती समाज परिवर्तन, शिक्षण आणि सांस्कृतिक अभिव्यक्तीचे महत्त्वाचे साधन आहे. आजही नाटक आणि रंगभूमी प्रेक्षकांना विचार करायला लावतात, समाजातील विविध पैलू दाखवतात आणि एक वेगळ्या प्रकारचा अनुभव देतात. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? नक्कीच तुम्हाला आवडला असेल. तर आता वळूया आजच्या प्रश्नाकडे. तर आजचा प्रश्न आहे, भारतीय नाट्य परंपरेची सुरुवात कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तसेच आजचा भाग कसा वाटला हे देखील तुम्हाला सांगायचं आहे. चला तर मग आजच्या भागाला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.